NEWS 04 MAHARASHTRA Marathi.
दोन विभाग त्याच्यामध्ये हे करून महसूल आणि भूमी अभिलेख अशा पद्धतीनं ते काम चालू आहे. आणि त्यानुसार ते आपल्याला त्या जमिनीचं सातबारा असेल, त्याचं रेकॉर्डनुसार KML म्हणजे गुगल इमेज जी असते त्याच्यावर आपल्याला दिसतं ॲक्च्युअल तिथं फील्डवरती काय, तर तो मॉनिटर ते करता येईल. त्या पद्धतीनं ते चालू आहे, काम सुरू झालेलं आहे आणि लवकरात लवकर तो आपण करण्याचा प्रयत्न करतो आहे. शाळा, अंगणवाडी आणि PHCच्या बाबतीमध्ये एक नियोजन केलेलं आहे. जिल्हा परिषदनी काही शाळा आणि PHCच्या बाबतीत मध्ये काम केलं होतं. मागच्या DPDCमध्ये माननीय पालकमंत्री महोदयांनी तसं त्यांना सांगितले होतं. तर त्या अनुषंगाने आता नगरपालिका असतील, महापालिका असतील आणि ट्रायबलच्या, तर अशा चारही म्हणजे जिल्हा परिषद, ट्रायबल डेव्हलपमेंट डिपार्टमेंट, नगरपालिका ज्या दोन आहेत त्यांच्याकडे शाळा आहेत, 35च्या वर शाळा दोन नगरपालिकांकडे आहेत आणि महापालिकांच्या शाळा, तर अशा सगळ्या एकत्रित आता काढलेल्या आहेत आणि त्यांची पटसंख्या किती आहे, कुठे किती विद्यार्थी आहेत, कोणत्या शाळेचा रिस्पॉन्स कसा आहे, तर त्या पद्धतीनं ते नियोजन सध्या सुरू आहे आणि त्याच्यामध्ये एक चांगलं भरीव काम करण्याचा प्रशासनाचा प्रयत्न येत्या काळामध्ये त्याच्यामध्ये असेल. तर असे काही मोजके विषय होते. ट्रॅफिकच्या बाबतीमध्ये आणि रोड सेफ्टीच्या बाबतीमध्ये आपल्याकडे बरेचसे प्रकल्प चालू आहेत, तर यंत्रणा देखील अनेक इन्व्हॉल्व असतात. तर त्या त्या यंत्रणेची जबाबदारी त्यांना वेळोवेळी त्यांचा आढावा घेणे या पद्धतीनं आतापर्यंत माझ्या 3-4 बैठका त्यांच्यासोबत झालेल्या आहेत. आता वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल तर त्या अनुषंगानं देखील युनिफॉर्म पेजवर कसं सगळे येता येतील, आपल्याकडे 3 CP area येतात आणि SP ग्रामीण असं एक येतं. हायवेचंही असल्यामुळं एक हायवे ट्रॅफिक हा एक वेगळा तो येतो आणि या यंत्रणा आणि मग सिव्हिल ॲडमिनिस्ट्रेशनमधल्या सर्व यंत्रणा, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने महापालिकाकडचे जे असणारे रस्ते असतील, ACPWD असतील, MMRDA असेल, MSRDC असेल, तर यांच्यासोबत कोऑर्डिनेशन अशा पद्धतीनं तो नियोजन चालू आहे. उदाहरण जसं आता गायमुख टू घोडबंदर सेक्शनमध्ये एका साईडचं मागे एक महिन्यापूर्वी ग्राउटिंगचं काम केलं होतं आणि सध्याही ते टिकून आहे, म्हणजे पलीकडल्या एका लेनचं केलेलं आहे. अलीकडे रस्त्याची रुंदी जी आहे तर ती रस्ता जसा संपतो तर खड्डे असतात, तर ते कसे हे करता येतील, काय वेगवेगळ्या याच्यानुसार कामं आहेत. जसं मेट्रोचं लाईनचं काम चालू आहे तर मेट्रो तिथे काम करत आहे. खालचा रस्ता आहे तो SCPWDकडे आहे, जो सर्व्हिस लेन आहे तो TMCकडे आहे आणि दोघांमधला मर्जिंगचं काम जे आहे ती एजन्सी MMRDA आहे. सो त्या अनुषंगाने एक व्यवस्थित कोऑर्डिनेशनमध्ये काम करण्यासाठी म्हणून एक जिल्हाधिकारी माझा रोल कसा त्याच्यामध्ये करता येईल त्या पद्धतीने मी तो प्रयत्न करतो आहे. आणि त्या अनुषंगानं आताचंही ट्रॅफिकचं नोटिफिकेशन असेल तर त्याच्यामध्येही थोडा रिलीफ मिळाला आहे असं एक दिसतंय. मंगळवारी थोडंसं 3 व्हेकल एकाच वेळी सकाळच्या वेळेत 8 तासामध्ये 3 व्हेकल, एक ह्याच्यामधला तो माल खाली पडला होता, 2 व्हेकल बंद पडले होते, म्हणून मंगळवारी थोडासा परत ट्रॅफिक हे झाला होता. पण फ्रायडेला आपण नोटिफिकेशन काढल्यानंतर सॅटर्डे, संडे, मंडे आणि मंगळवार सोडून बाकी दिवशी आत्ता कम्पॅरेटिव्हली ट्रॅफिक हे झालेलं आहे. त्याच्यासोबतच आपण पालघर कलेक्टर असतील, पालघर SP असतील, इकडल्या बाजूला रायगड असेल, सर्व यांच्याशी कोऑर्डिनेट करून थोडा होल्डिंग कॅपॅसिटी तयार करण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण हेही लक्षात आलं की ब्लॉक लावून किंवा टाईम रेग्युलेट करून फायदा तेव्हा होऊ शकतो जेव्हा व्हेकल जे असतील त्या हद्दीपासून दूरच सर्व्हिस लेन असेल किंवा जिथं होल्डिंग कॅपॅसिटी आहे. वसई, स्पेशली वसईचा भाग, वसई महापालिका आणि वसई ग्रामीण, तर या भागामध्ये जेव्हा व्हेकल थांबतात तेव्हा मग ते कुठंतरी इफेक्टिव्ह समोर व्हेकल येणार नाहीत आणि कोंडी ती आहे तर ती तिकडच्या भागामध्ये फाउंटेन, हॉटेल फाउंटेन किंवा पलीकडच्या भागात होणार नाही. तर त्या पद्धतीनं ते प्रयत्न चालू आहेत. तर रस्त्याच्या बाबतीमध्ये आपल्याकडचे मुख्य प्रकल्प जे आहेत तर त्याचं लँड ॲक्विजिशन लवकर होणे आणि तो डिले न होणे त्या पद्धतीनं प्रयत्न असणारे. CM war रूमचे काही विषय असतात तर त्याचा वेळोवेळी आढावा CM sir, DCM sir घेत असतात आणि त्या अनुषंगानं ते लँड ॲक्विजिशनचे प्रोजेक्ट आणि इतरही दुसरे म्हणजे ट्रान्समिशन लाईनचे आहेत इलेक्ट्रिसिटीचे, तर ते त्वरित कसे होतील त्याच्यानुसार आहे. त्याचंही आम्ही इथं पण एक म्हणजे टाईमलाईन टाकून प्रत्येक वेळेला रिमाइंडर जातील अधिकाऱ्यांना, प्रोग्रेस रिपोर्ट किती आहे. दर मंडेला मी रिव्ह्यू घेत असतो सकाळी 10:30 वाजता, तर आम्ही वॉर रूमच्या आणि लँड ॲक्विजिशनच्या प्रोजेक्टपासून SDO चालू करतो. साधारणतः पाऊण तासाचा दर सोमवारी माझा रिव्ह्यू असतो, तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा हा विषय घेत असतो आणि त्या अनुषंगाने तो प्रोजेक्ट लवकरात लवकर होणे, जेणेकरून जे प्रकल्प आहेत इन्फ्रास्ट्रक्चरचे ते लवकर झाले तर जो थोडासा इन्कन्व्हिनियन्स लोकांना होतो आहे तर तो व्हायला नको. ट्विन टनलचा प्रोजेक्ट आहे, त्याचंही लँड ॲक्विजिशन आपण काही प्रमाणात केले, आता एक आणखीन ॲडिशनल सांगितलेलं आहे ते लवकर करून देण्याचा प्रयत्न करतो आहे. सो विरार अलिबाग कॉरिडॉर असेल त्याचं लँड ॲक्विजिशनचा प्रोसेस चांगली झालेली आहे आणि निधी पण लवकर मिळेल असंही आम्हाला शासनाकडून कळालेलं आहे, तर तोही लवकर करण्याचा प्रयत्न असेल. असे जवळपास सर्वच मेजर प्रोजेक्ट्स आहेत, त्याच्यामध्ये महसूल विभाग आणि प्रशासनाकडून आणि इतरही लाईन डिपार्टमेंट जे असतील, ॲग्री असो किंवा सगळेच विभाग, तर त्यांच्याकडून थोडं गतिमान पद्धतीने काम व्हावं याच्यासाठी त्या पद्धतीचं नियोजन करून त्यासाठी म्हणजे माझाही प्रयत्नशील मी त्याच्यावर फोकस ठेवलेला आहे. तर आता मला वाटतं जवळपास एक ओव्हरऑल थोडंफार सांगितलेलं आहे. आता मला वाटतं आपण काही प्रश्न असतील किंवा काही विषयावर सजेशन असतील तर आपण बोलावं.
पर्यटनावर तुम्ही काही आता मुद्दे मांडले की काळू नदीचा धबधबा, आता स्काय वॉक होणार, ते माचेचा जुनाच प्रकल्प आहे. आणि दुसरा तुम्ही एक कुठला तरी सुचवला.
एक कल्याणचा होता तो ऑलरेडी.
NEWS 04 MAHARASHTRA Marathi चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.